नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण गुलातला गाजर हलवा बनवणार आहोत. तर साहित्य बघून घेऊया. या अर्धा किलो गाजर आहेत, दूध आहे, गूळ, वेलची पावडर, तूप आणि ड्रायफ्रूट. बनवायला एकदम सोपं आहे, साधीसुधी रेसिपी आहे. तर आपण बनवायला सुरुवात करूया. गाजर आपल्याला धुवून, सोलून, किसून घ्यायचे आहेत. तर आपल्या इथे गाजर आहे तो किसून झालेला आहे. आता आपण बनवायला स्टार्ट करूया. तर इथे आपण तूप घालून घेऊया. चमचे तूप घातलेलं आहे. आता तुपामध्ये आपल्याला थोडे ड्रायफ्रूट घालायचे आहेत. मी बदामाचे काप घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला आता किसलेला गाजर घालायचा आहे. गाजर चांगलं परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तर इथे मी दूध घेतलेलं आहे 2 कप. त्याच्यामध्ये आपल्याला गाजर शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तर आपण बघूया गाजर शिजलाय काय. हा, शिजत आलाय मस्त. अजून थोडं शिजायला पाहिजे, दूध पूर्ण आटला पाहिजे. तर बघूया आपण, गाजर पूर्ण शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण गूळ ॲड करूया, वेलची पावडर, तुम्हाला अजून गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून गूळ वाढवू शकता ह्याच्यामध्ये. तर इथे आपला गाजरचा हलवा तयार झाला आहे. पाणी वगैरे पूर्ण सुकलेलं आहे, मस्त मोकळा मोकळा झाला आहे. तर आपण आता काढून घेऊया. इथे आपला गुलातला गाजर हलवा तयार झालेला आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.